तर गोगावलेंना पालकमंत्रीपद मिळालंच पाहिजे अशी मागणी आमदार महेंद्र थोरवेंनी केली आहे. रायगडमधले आमदार आहेत, त्याचबरोबर सहपालकमंत्रीपद नको, पालकमंत्रीपदच हवं असंही त्यांनी ठामपणे सांगितलंय. त्यातच समर्थकांनी सुद्धा राजीनामे देत आक्रमक पवित्रा घेतलाय.
सगळे प्रमुख पदाधिकारी शिंदे साहेबांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत. जो रायगडच्या पालकमंत्र्यांसंदर्भात जो काही निर्णय चुकीचा झालेला आहे त्यावर स्थगिती तर आलेली आहे, परंतु भरतशेठ गोगावले यांना रायगडचे पालकमंत्री करावेत यासाठी संपूर्ण रायगड जिल्ह्याच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी राजीनामे दिलेले आहेत.
भरत गोगावले साहेबांनी यांचा पूर्ण अधिकार आहे की त्यांना ते पालकमंत्रीपद मिळावं, कारण ते संयमी नेतात. गेल्या 2.5 वर्षापासून या मंत्रिपदासाठी ते थांबले होते, परंतु आज अशी परिस्थिती आली की आमचे 3 आमदार येऊन आमच्या पक्षाचे तरीसुद्धा भरत गोगावले साहेबांवर हा अन्याय होतोय आणि हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. आम्ही सर्व मिळूनशी आमचे पदांचा राजीनामा देखील देऊ, कारण भरत गोगावले साहेबांना हा पद मिळणंच आहे आणि तेच आमचे पालकत्व स्वीकारू शकतात आणि त्यांच्याकडशीच आमची अपेक्षा आणि ही पूर्ण होईल आणि त्यासाठीच आज आम्ही मुक्तागिरी या बंगल्यावर उपमुख्यमंत्री साहेबांना भेटण्यासाठी आलेलो आहोत.